राज्यात अनेक महिन्यापासून एस टी कर्मचाऱ्यांचा वेतनाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कोरोना काळात प्रामाणिकपणे सेवा देऊनही कर्मचाऱ्यांना त्यांचे वेतन मिळत नसल्याने कर्मचारी त्रस्त आहेत. तोट्यात असणाऱ्या एस टी महामंडळाचा परिणाम कर्मचाऱ्यांवर होताना दिसून येत आहे. अमरावती जिल्ह्यातही सर्व कर्मचारी संघटनांच्या समितीने एकत्र येत अमरावती विभागीय परिवहन कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. तर अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी सकाळी पाच वाजल्यापासून अमरावती विभागातील कर्मचाऱ्यांनी एस टी वाहतूक बंद केली आहे. त्यामुळे बस स्थानकावर प्रवाशांची गर्दी जमली आहे.
आज सकाळपासूनच अमरावती विभागातील सर्व एस टी बसेस बंद झालेल्या आहेत. एकंदरीत एस टी कामगारांनी एकंदरीत हा संप पुकारलेला आहे. आपण सध्या अमरावती बसस्थानक या परिसरामध्ये आहोत आणि या परिसरामध्ये आपण पाहू शकता माझ्या मागे की या ठिकाणी नागरिक जे प्रवासी जे आहेत ते आपल्या बसेसची वाट बघ बघताना दिसून राहिलेले आहे. मात्र आज सकाळी पाच वाजतापासून जे आहे त्या बसेस बंद करण्यात आलेल्या आहेत. एकंदरीत ऐन दिवाळीच्या तोंडावर ज्या कामगारांच्या मागण्या होत्या त्या मागण्या मान्य करण्यासाठी सध्या सगळ्या कामगार संघटनांनी हा एक संप पुकारलेला आहे. एकंदरीत वार्षिक वेतनवाढीचा दर जो आहे हा तीन टक्के करावा, त्याचबरोबर राज्य सरकारप्रमाणे महागाई भत्ता लागू करणं लागू करणं करावा आणि घरभा घरभाडे भत्ता जो आहे तो राज्य सरकार सरकारप्रमाणे देण्यात यावा, अशा एकंदरीत मागण्या ज्या आहेत त्या मागण्या सर्व एस टी कर्मचाऱ्यांनी केलेल्या आहेत. शासनाने नुकतंच आता पाच टक्के महागाई भत्ता वाढवलेला आहे. मात्र हा भत्ता पुरेसा नसून यामध्ये दैनंदिन गरजा ज्या आहेत त्यासुद्धा पूर्ण होत नाही आहेत. त्याचबरोबर पगार अल्प प्रमाणात मिळत आहे. त्या अनुषंगाने जो आहे एस टी कर्मचाऱ्यांनी हा सगळा संप पुकारल्याचं एकंदरीत चित्र दिसत आहे. आज सकाळपासून जे आहेत ते संपूर्ण बसेस बंद असल्यामुळं सकाळी शाळेत जाणारे आणि त्याच्याबरोबरच प्रवास करणारे जे नागरिक आहेत ते सुद्धा बसेसची वाट बघत आहे. मात्र अद्यापर्यंत कुठल्याही बसेस सुरू करण्यात आलेल्या नाही आहेत. माझ्या मागे आपण पाहू शकता या ठिकाणी जे आहेत काही प्रवासी आपल्यासोबत आहेत जे प्रवास करण्यासाठी जात आहेत, मात्र बसेस नसल्यामुळे त्यांच्यासमोर एक अडचण निर्माण झालेली आहे. दादा, काय बंद आहे, काय अडचण?
अडचणी आहे ना, आता माझा पेपर आहे अकोल्याला पोलीस भरतीचा. आता जाण्याकरिता बसेस नाही आहे, त्यामुळे तर अडचण तर निर्माण झालीच आहे.
तुम्ही कुठून आले?
मी नागपूरवरून आला आहे इथे अमरावती. अमरावतीवरून आता मला तिकडे जायचं आहे. एक वाजता मला रिपोर्टिंग टाईम आहे, तिथे जर पोचायचं लवकरच. आता संप असल्यामुळे तर खूप मोठी अडचण निर्माण झालीच आहे आणि सरकारने पण असं यांच्या संप येण्याची वेळ न येऊ देता यांचे जे काही मागण्या आहे, जसं सर्व सामान्य लोकांच्या मागण्या असतात तसं सर्व कर्मचाऱ्यांच्या पण मागण्या सर्वांनी पूर्ण करायला हव्या. तसं लालपरी हे आता सर्व आपल्या सामान्य लोकांची तर दिंडी आहे, जिथे कोणी पोचत नाही तिथे लालपरी पोचते, तर या लोकांची पण त्यांनी काळजी घ्यायला हवी.
एस टी महामंडळाचे राज्य सरकारमध्ये विलगीकरण करण्याची मागणी एस टी कर्मचारी संघटनांकडून करण्यात येत आहे. त्यामुळे एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास सत्तावीस ऑक्टोबर पासून एस टी कर्मचारी संघटनांनी बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा दिला होता.
आणि हा जो संप आहे आणि वारंवार संप केला आहे, पण आजपर्यंत पगारवाढ आमची जे कर्म राज्य से राज्य सरकारची कर्मचाऱ्याची पगारवाढ आणि एस टीची याच्यात खूप मोठी तफावत आहे. आम्हाला अत्यंत कमी पगार दिला जातो महामंडळात आणि त्याच्यात आमच्या पूर्ण गरजाही भागवत नाही. महिन्याचे सात ते आठ हजार रुपये आम्हाला पगार मिळतो. त्या सा महागाईच्या याच्यात सात आठ हजारात कोण काम करणार आहे? शक्य आहे का? कसं जगाव? ही फार मोठी बेकार परिस्थिती आहे आमच्यावर. आणि संप करण्याची आम्हाला हौस नाही आहे. आम्ही तर सेवेसाठी काम करायला तयार आहे, पण आम्हाला तेवढं मानधन मिळालं पाहिजे, ही आमची सर्वात मोठी भूमिका आहे.
कर्मचाऱ्यांची एवढीच मागणी आहे की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जे मिळतात त्यामध्ये रेट ऑफ इन्क्रीमेंट झालं तर आम्हाला दोन टक्के दिल दिल्या जाते, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना तीन टक्केप्रमाणे आहे. आमचा जो एच आर ए आहे हा सात चौदा एकवीस आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आठ सोळा चोवीस आहे आणि आमचा जो महागाई भत्ता आहे तो आत्ता पाच टक्के वाढवून सतरा केलेला आहे, परंतु राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना अठ्ठावीस टक्के आहे. आम्हाला राज्य सरकारला एवढी विनंती करायची आहे की ज्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सोयी सुवि सुविधा आणि आर्थिक लाभ दिल्या जाते त्याप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांना पण देण्यात यावं. त्याकरिता आज कालपासून जे विभागीय कार्यालयात विभागीय पदाधिकारी संयुक्त कृती समितीमार्फत करण्यात आलेला आहे त्याला समर्थन म्हणून आम्ही आगारासमोर बेमुदत उपोषणाला बसलेलो आहे. आज ज्या बसेस बंद करण्यात आलेल्या आहे ह्या जबरदस्ती बंद करण्यात आलेल्या नाही, कारण कामगारांमध्ये जो आक्रोश आहे, मा बरेच दिवसापासून ज्या मागण्या पेंडिंग आहे, आर्थिक मागण्या खास करून पेंडिंग आहेत, त्याच्यामध्ये घरभाडे भत्ता आहे, एच आर ए आहे, रेट ऑफ इन्क्रीमेंट आहे आणि विलिनीकरणाचा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण खूप जुनी मागणी आहे, जवळपास चार पाच वर्षापासून विलिनीकरणाची मागणी आम्ही करतो आहे, परंतु सरकार लक्ष द्यायला तयार नाही. आम्ही खरं तर बंद केलेलं नाही आहे. कामगारांनी स्वयंस्फूर्तीने जो विभागीय पातळीवरती उपोषण सुरू आहे त्याला समर्थन म्हणून स्वयंस्फूर्तीने कामगारांनी सगळे कर्मचारी जवळपास महाराष्ट्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांनी उपोषण करणाऱ्या विभागीय कार्यकर्त्यांना समर्थन म्हणून सगळे शंभर टक्के कर्मचारी उपोषणामध्ये उतरलेले आहेत, त्यामधून तो बंद झालेला आहे. आम्ही स्वतःहून बंद केलेला नाही, एवढं आपल्यामार्फत सांगू इच्छितो.
त्यानुसार राज्यभरात एस टी कर्मचाऱ्यांनी उपोषणाला सुरुवात केली आहे. अमरावतीच्या विभागीय कार्यालयासमोरही एस टी कर्मचारी संघटनेच्या एकत्रीकरण समितीने बेमुदत उपोषण सुरू केले असून शासनाने आमच्या मागण्या मान्य कराव्या, अन्यथा प्रवासी वाहतूक देखील बंद करण्यात येईल असा इशारा दिला आहे.
शिक्षक आहे आणि माझी ड्युटी धारणीमध्ये आहे. काल शासनाच्या सुट्ट्याच्या नियोजनामध्ये गोंधळ झाल्यामुळे खरं म्हणजे जिल्हा परिषद शाळांना सुट्ट्या ह्या तीन दिवस पुढे लागणार होत्या, म्हणजे शनिवार सोमवारपासून लागणार होत्या, परंतु आज गुरुवार आणि काल धावता धावत पळत पत्र आलं शासनाचं की उद्यापासून दिवाळीच्या सुट्ट्या डिक्लेअर झाल्या. त्यामुळे मी धारणीला आज मीटिंग असल्यामुळे जाण्यासाठी निघालो आणि एस टी डेपोवर आलो असता या ठिकाणी एस टीचा संप असल्याचं कळलं आणि त्यामुळे मग मी पर्यायी व्यवस्था पाहण्याची व्यवस्था सुरुवात केली. तर बाहेर ॲटोवाले, खाजगी वाहनवाले प्रवाशांची फार लयलूट करत आहेत. म्हणजे इथून परतवाडापर्यंत तीनशे रुपये मागत आहेत आणि पुढे मग धारणी जायचं तर मग कसं जायचं, अशी अनेक प्रवाशांची लूट होत आहे. जो कर्मचारी आहे तो एक वेळ आवश्यक म्हणून काही पैसे देऊ नाही टाकेल, पण सर्वसामान्य नागरिकाचं काय, तर सर्वसामान्य नागरिकांना याचा फार त्रास होत आहे. शासनानं या एस टी कामगाराच्या, एस टी कर्मचाऱ्याच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या आणि या दिवाळीच्या मुहूर्तावर, या दिवाळीच्या पर्वावर या जे प्रवासी मा गावी जातात किंवा माहेरवाशिनी मा माहेरी जातात त्यांना सुकर व्हावा. गेल्या दोन वर्षापासून या कोरोनानं त्यांना कुठे जाता आलं नाही, विद्यार्थ्यांना मामाच्या गावी जाता आलं नाही, तर अशामध्ये हा एस टीचा संप पुकारलेला आहे. तर हा एस टीचा संप त्वरित मिटावा आणि शासनाने यांच्या मागण्या, महामंडळांच्या मागण्या मान्य कराव्या आणि सामान्य नागरिकांना दिलासा द्यावा अशी माझी इच्छा आहे.
ते विद्यापीठामध्ये जायचं आहे, अकोला विद्यापीठामध्ये, आणि त्या ठिकाणी आमचे जे रेग्युलर जे कामं असतात त्यासाठी आम्ही आलो होतो. पण सकाळी आल्यानंतर इथे माहीत पडलं की संप वगैरे आहे आणि त्यांचा संप हा काही विचारणा केल्यानंतर की बा पगारासाठी आणि याच्यासाठी चालू आहे. तर आम्हाला आता जो प्रवासाला व्यत्यय येत आहे आणि तिथून येण्याच्या नंतर गेल्यानंतरसुद्धा येण्याची येण्याची शाश्वती आहे की नाही आहे, आणि आमच्या डोक डोक्यात हाच विचार चालू आहे की बा हे जर असंच चाललं तर दिवाळीचा लोकांचा प्रवास, आमचा प्रवास, आता आम्हाला सुट्ट्या लागणार, आमचे विद्यार्थी जे काही आले असतील ते आमचे बाकीचे बंधू कसे घरापर्यंत पोहोचणार. आणि मात्र रोष नाही आहे यांच्याबद्दल, कारण की यांची मागणीसुद्धा रास्त आहे.
व सकाळपासूनच प्रवासी वाहतूक बंद करण्यात आली आहे. याच परिस्थितीचा आढावा घेतला आहे विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी अनिकेत ठाकरे यांनी.